मागील 2-3 वर्षांपासून लाचलुचपत विभागाकडून माझी चौकशी सुरू आहे. त्यांना लागलेली माहिती मी देत होतो, परंतु काल पुन्हा एकदा मला आणि माझ्या पत्नीला नोटीस मिळाली आहे. मागील 20 वर्षांचे हिशोब किंवा विवरण दिलं आहे, पण पुन्हा एकदा त्यांना 20 वर्षातील काही कागद हवे आहेत. आम्ही आमची प्रॉपर्टी, इन्कम 100% खरा दाखवलाय. आमच्याकडे जी माहिती देणं शक्य असेल ती देऊ, परंतु 20 वर्षातील किती कागद उपलब्ध असतील हे लक्षात घेणं आवश्यक आहे. आता निवडणुका झाल्या, त्यांना राजकीय दबाव आणायचा असेल तर ते आणू शकतात. दबाव कितीही आणला तरी दमणार नाही एवढं नक्की. तसंच अन्य पक्षातून कोणत्याही ऑफर नाहीत आणि अशा ऑफर स्वीकारणार नाही. आम्ही निष्ठेने या पक्षात काम करणार असल्याचं मत वैभव नाईक यांनी व्यक्त केलंय.
खरं तर गेल्या 2-3 वर्षापासून लाचलुचपत विभागाची चौकशी माझी सुरू होती. त्यांना लागलेली माहिती मी वेळोवेळी देत आहे, परंतु आता पुन्हा एकदा त्यांनी मला कालच मला त्या पोस्टाने रजिस्टरद्वारे त्या नोटिसा मिळालेल्या आहेत मला आणि माझ्या पत्नीला. आम्ही जो हिशोब दिला होता किंवा आम्ही जे विवरण दिलं होतं ते खरं तर गेल्या 20 वर्षात जे जे आमच्याकडे होतं ते दिलेलं आहे, परंतु पुन्हा त्यांना 20 वर्षापूर्वी जे काही कागदपत्र पाहिजे असं त्यांनी त्या पत्राद्वारे मागणी केलेली आहे. खरं तर आम्ही जी आमची प्रॉपर्टी होती, जे आमचं इन्कम होतं ते सगळं दाखवण्याचा प्रयत्न जे होतं ते खरोखरच 100% आम्ही पूर्णपणे दाखवलेलं आहे. निवडणुकीच्या ह्याच्यात सुद्धा दाखवलेलं आहे प्रतिज्ञापत्रामध्ये. त्याचबरोबर इतर इन्कम टॅक्सच्या, सेल टॅक्सच्या सगळ्या आम्ही त्यांना कागदपत्र दाखवले आहेत. परंतु आता पुन्हा एकदा त्यांनी हे पाठवले आहेत. आमच्याकडनं जे जे शक्य असेल, जी जी माहिती शक्य असेल ती ती देऊ, परंतु 20 वर्षामध्ये आज कुठला खरं तर 20 वर्षांपासूनचे कागद किती जणांकडे उपलब्ध असतील ही पण माहिती या ठिकाणी खरोखर घेणं गरजेचं आहे. परंतु असून दे, जे काय कागद असतील ते आम्ही त्यांना पूर्णपणे देऊ. नाही, खरं तर आता निवडणुका झाल्या तरी पण त्यांना आता राजकीय दबाव आणायचा असेल तर ते आणू शकतात. आम्ही लोकांच्या दरबारात सुद्धा गेलो होतो, तिथे पण ह्या भूमिका आम्ही सांगितलेल्या आहेत लोकांकडे आणि पुन्हा एकदा आम्ही त्यांना योग्य पाहिजे असेल ती माहिती त्यांना देऊ. परंतु दबाव किती आला तरी चुकीच्या पद्धतीने आम्ही दबणार नाही एवढं मात्र निश्चित आहे. नाही, असं काय ऑफर किंवा आलेल्या नाहीत आणि अशा ऑफर आम्ही काही स्वीकारणार नाहीत. आम्ही निष्ठेने या ठिकाणी काम करतो आणि निष्ठेने या पुढच्या काळामध्ये सुद्धा काम करणार आहोत. नाही, नाही, हे आपणच बोलतोय म्हणून ठीक आहे की ज्यांनी सत्ताधारी पक्षामध्ये प्रवेश केला की त्यांना नोटिसा थांबतात, परंतु आम्ही ज्या पद्धतीने ह्या दबाव किंवा नोटीस येऊन आम्ही काय कुठे जाणार नाही. आम्ही निष्ठेने आहे त्या ठिकाणी राहू.
नांदेड, परभणी, हिंगोली आणि वाशिम असा आमचा संघटन बांधणीचा दौरा आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या दौऱ्याची आखणी करण्यात आली आहे आणि धनंजय मुंडे राजीनामा या प्रकरणावर तपास यंत्रणेला त्यांचं काम स्वतंत्रपणे करू दिलं पाहिजे. तपास यंत्रणेला अधिकाधिक चांगलं वातावरण कसं तयार होईल हे आपण पाहिलं पाहिजे. अजितदादा बीडच्या विकासाला चालना देतील. गेल्या काही वर्षांपासून बीडचा विकास ठप्प झालाय, असं वक्तव्य ज्योती मेटे यांनी केलंय.
कसं असणार आहे दौऱ्यात नियोजन?
आजपासून आम्ही शिवसंग्रामच्या संघटनात्मक बांधणीचा म्हणजे नांदेड, परभणी, हिंगोली, वाशिम असा दौरा सुरू केलेला आहे आणि आगामी काळामधील स्थानिक स्वराज्य संस्थांची तयारी म्हणून, पूर्वतयारी म्हणून ही सगळी दौऱ्याची आखणी करण्यात आलेली आहे. आणि गेली अनेक वर्ष म्हणजे मेटे साहेबांच्या काळापासून शिवसंग्राम या निवडणुकांना सातत्याने सामोरं जात आहे. म्हणजे वाशिम नगर परिषदेमध्ये देखील शिवसंग्रामला यश मिळालेलं होतं. तर त्याच पद्धतीने परत एकदा पुढे जाण्यासाठीचा आमचा हा प्रयत्न आहे.
ते आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत शिवसंग्राम स्वतंत्र लढणार की कोणासोबत युती करणार?
युती करण्यावरती आमचा भर असेल, परंतु हे करत असताना आम्ही स्थानिक पातळीवरच्या कार्यकर्त्यांचं सगळं ते मत जाणून घेण्यासाठीच हा दौरा करत आहोत आणि सगळ्या कार्यकर्त्यांचं मत जाणून घेतल्यानंतर मग युतीच्या अनुषंगाने किंवा स्वतंत्र निवडणुका लढण्याच्या अनुषंगाने आम्ही ते धोरण निश्चित करू.
कोणत्या मुद्द्यावर शिवसंग्राम स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत पुढे जाणार?
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढत असताना त्या त्या स्थानिक मुद्द्यांना प्राधान्य देण्याबरोबरच म्हणजे एक समान मुद्दा असणार आहे की त्या स्थानिक परिसरामध्ये औद्योगिकीकरण आणि स्थानिक परिसरामध्ये ज्या पायाभूत सोयीसुविधा उपलब्ध असायला पाहिजेत, नागरिकांना पूर्णपणे सर्व शासकीय योजनांचा लाभ मिळाला पाहिजे, या गोष्टींवरती आमचा भर असणार आहे.
आपण बघतो संतोष देशमुख यांच्या हत्येला 9 फेब्रुवारीला 2 महिने होतील, मात्र अजूनही एक आरोपी फरार आहे. त्रिस्तरीय समिती जी आहे त्याची चौकशी करते, तपास करते.
अगदी बरोबर आहे. म्हणजे या प्रकरणामध्ये जे संशयित किंवा आरोपी आहेत ते अद्यापही सगळे अटकेत नाहीत, म्हणजे एक आरोपी अद्यापही फरार आहे आणि ही बाब पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवरती निश्चितच प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे.
ते अजितदादा पालकमंत्री झाले बीडचे, त्यांनी DPTC बैठक पण घेतली. काय वाटतं, दादाकडून विकासाला चालना मिळेल?
निश्चितच दादांनी आजपर्यंत विकासाच्या दृष्टीनेच त्यांचं काम केलेलं आहे आणि एक विकासाभिमुख नेतृत्व म्हणून आमच्या बीडकरांच्या दादांकडनं खूप आशा आहेत आणि दादांनी त्या दृष्टीने एक आश्वासक सुरुवात देखील केलेली आहे.
शिवसेना मध्यवर्ती शहर शाखा आणि कल्याण ग्रामीण शाखेच्या वतीने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त डोंबिवलीत पिंपळेश्वर महामृत्युंजय जप आणि यज्ञ या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. महाराष्ट्राचा विकास आणि प्रगतीचे उद्दिष्ट साध्य होण्यासाठी त्यांचे आरोग्य निरोगी राहण्यासाठी आणि उदंड आयुष्य मिळण्यासाठी खास कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमाला आमदार राजेश मोरे, जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे यांच्यासह महिला आघाडी पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी उपस्थिती लावली आहे.
श्री पिंपळेश्वर महादेव मंदिर या पवित्र ठिकाणी माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांचा 9 फेब्रुवारीला वाढदिवस आणि त्याचप्रमाणे कल्याण लोकसभा क्षेत्राचे लोकप्रिय खासदार, संसद सदस्य डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांचा आज वाढदिवस आणि त्यानिमित्ताने या पवित्र क्षेत्री महामृत्युंजय जप आयोजित यज्ञ आयोजित करण्यात आलेला आहे. निश्चितपणे हा कार्यक्रम करण्याचा उद्देश असा की माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांना निरोगी दीर्घायुष्य लाभावं, त्याचप्रमाणे जनसेवा आणि लोकसेवा करण्यासाठी त्यांना पाठबळ मिळावं याकरता आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. महामृत्युंजयाचं फार महत्त्व आहे आणि त्यामुळेच शुभ कार्य येथे आरंभलं आहे.
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा असलेला 9 तारखेला वाढदिवस आणि या कल्याण ग्रामीणचे कार्यसम्राट किंगमेकर सिंगम असे असलेले आपले कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांचा असलेला 4 तारखेला वाढदिवस आणि या दोघांच्या वाढदिवसानिमित्त या पंचकृषीतला असलेला हा सागाव येथील पिंपळेश्वर मंदिर, पिंपळेश्वर महादेव मंदिर येथे दोन्ही नेत्यांच्या वाढदिवसानिमित्त महामृत्युंजय जपाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यांचं आरोग्य चांगलं राहावं, त्यांना यश निर्माण व्हावं त्यासाठी हा महामृत्युंजय जप आयोजित करण्यात आलेला आहे. कल्याण ग्रामीण आणि डोंबिवली शहराच्या वतीने हा आयोजित केलेला आहे. त्यांना दीर्घायुष्य लाभासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
कोंढवा खुर्द आणि बुद्रुकला जोडणाऱ्या मुख्य रस्त्याच्या झालेल्या दुरावस्थेकडे महापालिका प्रशासनाने तातडीनं लक्ष द्यावं. या रस्त्याचं काम त्वरित सुरू केलं नाही तर मनसे स्टाईलने आणखी तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष साईनाथ बाबर यांनी दिलाय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने कोंढवा खुर्द आणि बुद्रुकला जोडणाऱ्या रस्त्याच्या दुरावस्थेकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी साईनाथ बाबर यांच्या नेतृत्वाखाली कोंढवा वाहतूक शाखेसमोर आंदोलन करण्यात आलं. त्यावेळी बाबर बोलत होते. या प्रसंगी मनसेच्या वतीने पथ विभागाचे कनिष्ठ अभियंता सिद्धराम पाटील यांना निवेदन देण्यात आलंय.
कल्याण शीळ रस्त्यावरील निळजे पूल पुनर्बांधणीसाठी 5 फेब्रुवारी रात्रीपासून ते 10 तारखेपर्यंत बंद राहणार असून आमदार राजेश मोरे यांनी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पर्यायी मार्ग वापरण्याचं आवाहन केलंय.
मी संपूर्ण या कल्याण ग्रामीण भागातले जे 27 गावं असेल, 14 गावं असेल, दिवा असेल, डोंबिवली शहर असेल, येथील नागरिकांना आवाहन करतो की आपल्या निलजे आणि खिडकाळी येथील रेल्वेवरील ब्रिज 5 तारखेपासून 10 तारखेपर्यंत वाहतुकीसाठी बंद राहणार आहे आणि त्याच्यासाठी सर्व वाहनांना पर्यायी रस्ता उपलब्ध करून दिलेला आहे वाहतूक विभागाच्या माध्यमातून. तर पर्यायी रस्त्याचा वापर करावा, जेणेकरून कुठेही वाहतुकीची अडथळा निर्माण होणार नाही, अशी मी नागरिकांना आवाहन करतो आणि विनंती करतो.